सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण वाशिम येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी दादा आणि ताईंचा खूप सुंदर असा रोमांचक अनुभव त्यांच्या शब्दामध्ये बघणार आहोत. चला तर मग या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. दादा म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी आमच्या आयुष्यातील स्वामींनी आम्हाला जे जे अनुभव दिले, त्याचबरोबर स्वामींनी आमच्या कशा परीक्षा बघितल्या ते सर्व काही तुमच्यासोबत शेअर करत आहोत. एकच आहे या अनुभव सांगण्याचा उद्देश, आमच्या या अनुभवातून एका जरी स्वामी सेवेकरीला प्रेरणा मिळाली, जर खूप दुःखात असेल, खचलेला असेल आणि स्वामी सेवा करून देखील मार्ग मिळत नसेल तर त्यांनी हा आमचा अनुभव नक्की बघा. म्हणजे तुम्हाला आमच्या अनुभवातून प्रेरणा मिळेल आणि तुम्ही देखील खूप मनापासून स्वामींची सेवा ही करत राहणार आहात. स्वामी भक्तांनो, आम्ही गेल्या 10 वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहोत. माझी पत्नी अगोदर स्वामींच्या सेवेमध्ये आली, ती स्वामी सेवा करायची आणि मलाही म्हणायची तुम्ही करा, पण मला काही चेंजेस वाटत नव्हते, त्यामुळे मी स्वामी सेवा काही करत नव्हतो. आमचा जी मोबाईलचा हे आहे, मोबाईल शॉपी, त्याचं आमचा गाळा आहे आणि तिथे आम्ही आमचं त्याच्यावरती सर्व उदरनिर्वाह चालतो. शेतीही आहे, घरदार सर्व काही व्यवस्थित आहे, पण धंदा काही व्यवस्थित चालत नव्हता आणि शेतीतही उत्पादन फारसं निघत नव्हतं. जेवढं पीक निघालं तेवढं पुढचं पीक करण्यासाठी तेवढा खर्च त्यातच जात असायचा, त्यामुळे काहीच राहत नव्हतं. मुलांचे शिक्षण, आईचा हॉस्पिटलचा खर्च आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही इतके पैसे घालत होतो ना की रोज म्हणजे दर महिन्याला कोणी ना कोणी आजारी असायचं आणि ॲडमिट असायचं. त्यामुळे काय करावं काहीच कळत नव्हतं आणि त्यामुळे घरात फार चिडचिड होत होती आणि बिझनेसही चालत नव्हता. त्यामुळे काय करावं खूप मोठा प्रश्न होता. आणि मग माझ्या पत्नीने असेच ऐकून ऐकून स्वामींची सेवा आपण करूया, आपल्या जीवनात देखील काहीतरी बदल होतील असे तिला वाटले, म्हणून तिने स्वामींचं सेवा सुरू केली. पण आमच्या घरामध्ये नॉनव्हेज हे होत होतं. मी तिला साफ नकार दिला होता की स्वामींची सेवा करायला. अगं म्हटलं त्यांचं खूप कडक असतं आणि आपल्या घरात नॉनव्हेज होतं तर नको म्हटलं करायला. पण तिचा एकच अट्टहास होता, जर आपल्या आयुष्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स आहे, एवढ्या अडचणी आहे, तर आपण एकदा करून बघूया. जर नॉनव्हेज नाही खाल्लं, आपण व्हेजच खाल्लं तर काय फरक पडतो, आपण थोडे दिवस तर करून बघूया. जर आपल्याला फरक वाटला, काही झालं तर आपण नॉनव्हेज सोडून देऊया आणि जर नाही वाटलं तर आपण नॉनव्हेज खाऊया, असं ती म्हटली. आपण फक्त 6 महिने हे असं करूया, असं जेव्हा ती म्हटली तर मी म्हटलं ठीक आहे.
आम्ही तसंच केलं. आणि मग तिचं बघून बघून मलाही वाटायचं की ती एवढं करती, प्रयत्न करती, कारण ती पहाटेच उठायची आणि स्वामींची सेवा वगैरे करायची, पूजा करायची. आणि मग मी तयार व्हायचो आणि दुकानावरती जायचो. ती मला म्हणायची तुम्ही फक्त स्वामींचं तारक मंत्र वगैरे घेऊन दुकानात जा जा म्हटलं, अशी ती मला म्हणत होती. आणि मग तिच्याच याने ती करत होती. करता करता मग मी तिच्यासोबत मठात जाऊ लागलो. मठात गेल्यानंतर काय झालं की गुरुवारी तिथे आम्हाला सांगण्यात आलं की येथे प्रश्न उत्तर होणार आहे, कुणाला जर प्रश्नोत्तर करायचे असेल तर त्यांनी यावी. तर मग माझी पत्नी म्हटली की आपणही सांगून बघूया काय नेमकी प्रॉब्लेम आहे, आपल्यालाही कळेल म्हणे. तर म्हटलं ठीक आहे, म्हणून मी तिच्यासोबत गेलो. आमचा नंबर हा खूप उशिरा होता, तोपर्यंत मग मी तिथेच मोबाईल बघत बसलो आणि तिने स्वामींच्या माळी वगैरे जप केला, पण मी काही केलं नव्हतं. त्यावेळेस काही माझा विश्वास स्वामींवरती नव्हता, त्यामुळे मला काही फारसं म्हणजे करू वाटत नव्हतं. मग आमचा नंबर आला, त्यानंतर आम्ही बघितलं, त्यांनी जन्मतारीख वगैरे आम्हाला विचारली, आमच्या घराचा नंबर विचारला, त्यानंतर याचा शेतीचा ही नंबर वगैरे विचारला, आम्ही सर्व काही सांगितलं. त्यानंतर मग त्यांनी सर्व काही सांगायला सुरुवात केली की आमची जी आजी आहे तिची जी म्हणजे आजीची आहे, आजीची आजी म्हणजे आजीची पणजी म्हणजे माझी पणजी जी होती ना, ती अशी अपघाती मृत्युमुखी पडलेली होती आणि तिला आमचे जे घर आहे त्या घराच्या समोरच तिला जाळलं गेलेलं आहे, त्यामुळे आमची घरची जागा ही पूर्णपणे दूषित झालेली आहे असं त्यांनी सांगितलं. आणि त्यावेळेस मग मलाही असं कुठंतरी वाटलं की हे खरं आहे. मग मला कारण माहीत होतं, आम्हाला आईने हे सांगितलेलं होतं की असं असं घडलेलं आहे म्हणून. मी म्हटलं हो असं झालेलं आहे. तर ते म्हणे तुम्हाला खूप मोठा पितृदोष लागलेला आहे आणि तुमच्या घरातील ते देव आहे ना म्हणे, ते पूर्णपणे भंगलेले आहे म्हणे, ते पूर्ण खराब झालेले आहे म्हणे, तुम्हाला ते चेंज करावं लागेल आणि तुम्ही आत्तापर्यंत कधीही तुमच्या कुलदेवतेला गेलेला नाहीत म्हणे. कुलदेवतेला तुम्ही एकदा जाऊन या, त्यांचा मान सन्मान करा आणि देवीचे पाठ सुरू करा. त्याचबरोबर जे पितृंसाठी तुम्हाला नारायण नागबली करण्याची जर आत्ता ही परिस्थिती नसेल तर तुम्ही एक करू शकता, रोज पंचमहायज्ञ करायचा आहे. रोज तुम्हाला एका गाईला, त्यानंतर मुंग्यांना थोडीशी साखर, गाईला एक पोळी, कावळ्याला छोटीशी पोळी, त्यानंतर कोणी जर आपल्या घरी आलं तर त्यांना एक पोळी आणि काही पण चहा पाणी काही असं देऊन तुम्हाला हा पंचमहायज्ञ करायचा आहे. त्यानंतर पितृदोष यांनी कमी होतं. आणि त्याचबरोबर जी नित्यसेवेमध्ये पितृस्तुती आहे ती तुम्हाला सकाळी देवपूजेच्या अगोदर पितृ दक्षिणेकडे तोंड करून ही पितृस्तुती वाचायची आहे. त्यामुळे तुमचा पितृदोष हा कमी होईल आणि नंतर तुम्ही नारायण नागबली करू शकता. मग तुमचे सर्व प्रश्न हे सुटत जातील असं त्यांनी सांगितलं. मग त्याच वेळेस आम्हाला त्यांनी ह्या सेवा दिल्या, त्याबरोबर आम्हाला जो मानसन्मान दिला आणि स्वामींचे 108 पारायण करायला सांगितले. मला 3 अध्याय 11 माळी नित्यसेवा नित्यनेमाने करायला सांगितली.
म्हटलं ठीक आहे, आता यांनी एवढं सांगितलं तर करूया. आणि आमच्या घरात खूप निगेटिव्हिटी आहे म्हणे, त्यासाठी तुम्हाला ती जागा शुद्ध करण्यासाठी रोज 11 वेळेस कालभैरवाष्टक, 11 वेळेस वल्गा सूक्त म्हणून ज्या पिवळ्या मोहऱ्या असतात त्या मोहऱ्या तुम्हाला भारावून घ्यायच्या आहे आणि ती महाराजांची रक्षा आणि त्या मोहऱ्या सर्वत्र घरामध्ये तुम्हाला टाकायच्या आहे. त्याने तुमची जी घरातील निगेटिव्हिटी आहे ती तुमची कमी होईल असं त्यांनी सांगितलं. आणि मग आम्ही त्यांनी जसं जसं सांगितलं तसंच आम्ही दोघं करू लागलो. आणि मग आम्ही ठरवलं की तुळजापूर जेजुरी आम्हाला जायचं आहे मानसन्मान करायला. त्यांनी ज्याप्रमाणे सांगितला त्याचप्रमाणे आम्ही मानसन्मान करायचं ठरवलं. सर्वप्रथम आम्ही जेजुरीकडे गेलो. जेजुरीचा जे खंडोबाचा मानसन्मान आहे तो पूर्ण व्यवस्थित आम्ही केला. खंडोबासाठी कपडे व वस्त्र वगैरे सर्व काही घेऊन गेलो. नवीन टाक बनवले. त्यानंतर तुळजापूरचाही जसा त्यांनी सांगितला त्याचप्रमाणे 11 अलंकार, साडी, चोळी, 5 फळं, होमपुडा वगैरे घेऊन आम्ही देवीचाही मानसन्मान केला. सर्व काही व्यवस्थित झालं. आम्ही घरी आलो. त्यानंतर घरी आल्यानंतर जी काही दुसरी सेवा सांगितली होती ती सेवा सुरू केली. घरामध्ये थोडंसं पॉझिटिव्ह वाटत होतं आणि एनर्जीही आली होती. आणि जे मोहरी भारलेल्या होत्या त्या मी रक्षा ती दुकानामध्ये सुद्धा घेऊन जात होतो आणि दुकानातही टाकत होतो. तिथे देखील मग मी महाराजांचं श्री स्वामी समर्थ या मंत्राचं जे जप युनिट आहे ते तिथे लावलं आणि तिथेही महाराजांचा मंत्र सुरू झाला. आणि मग मला फार वेळ मिळत नसायचा, तर मी दुकानावरती जाऊन महाराजांची सेवा ही करू लागलो. असे करता करता जवळपास वर्ष पलटून गेले. आणि जे पिरॅमिडची पट्टी आहे त्यांनी हेही सांगितलं होतं की दुकानावरती जी पिरॅमिडची पट्टी भेटते ती पट्टी तुम्ही लावा, म्हणजे तिथेही तुमचं व्यवसाय व्यवस्थित चालेल असं म्हटलं. खूप विश्वासाने मी ते तोडगा केला. त्यानंतर स्वामी भक्तांना तुम्हाला खरं सांगतो, एका महिन्यातच गिऱ्हाईक वाढले आणि माझं हे व्यवसाय हा चांगला चालू लागला. त्यानंतर खूप विश्वास स्वामींवरती बसला की नाही खरंच स्वामी आहेत आणि म्हणजे जे सांगतात ते खरं सांगतात, त्यांनी सर्व काही व्यवस्थित होतं. तेव्हा मग आम्ही खूप मनापासून दोघेही जण सेवा करायला लागलो. घरामध्ये गुरुचरित्र पारायण, स्वामीचरित्र पारायण, नवनाथ पारायण अशा वेगवेगळ्या सेवाही सुरू होत गेल्या. तसे तसे प्रॉब्लेम हे संपत आमचे चाललेले होते. पण आमची खूप मोठी इच्छा होती ती आम्ही खूप दिवसापासून स्वामींकडे म्हणजे जेव्हापासून सेवेत आलो तेव्हापासून मी मागत होतो. आर्थिक परिस्थिती आता व्यवस्थित झाली होती. जे हॉस्पिटलला आमचे पैसे जात होते ते पण थांबले होते. ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. पण जे माझा मुलगा आहे त्याचं म्हणजे आम्हाला खूप टेन्शन होतं की तो म्हणजे त्याचं व्यवस्थित होतं की नाही, कारण तो झाला तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं होतं की त्याची एक किडनी आहे ती छोटी आहे, ती किडनी व्यवस्थित काम करणार नाही, मोठ्यापणी त्याला खूप मोठा म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो, एखाद्या वेळेस त्याच्या किडनीचं ऑपरेट करून त्याची किडनी त्याला एक काढावी लागेल असं डॉक्टरांनी सांगितलेलं होतं. तो प्रश्न आमच्या मनामध्ये खूप म्हणजे घोळत होता आणि मग त्याच्यासाठी आम्ही आता सेवा करत होतो. बाकीचे प्रश्न सुटले होते पण तो प्रश्न आमचा काही सुटला नव्हता.
आम्हाला वाटायचं की स्वामींनी अशक्य ते शक्य करावं आणि स्वामींनी माझ्या मुलाला एकदम नॉर्मल बाळासारखं करावं आणि डॉक्टरांचे शब्द खोटे ठरवावे आणि डॉक्टर जे सांगताय ते पूर्णपणे चेंज व्हावं असं आम्हाला वाटत होतं. त्यासाठी आम्ही ज्या नाही त्या सेवा केल्या. अक्षरशः माझी पत्नी स्वामींकडे खूप म्हणजे खूप बसायची, नामस्मरण करायची, बोलायची. मी देखील गुरुचरित्र पारायण करायचो, नवनाथ पारायण करायचो, खूप सेवा केल्या. अक्षरशः तब्बल 5 वर्ष आम्ही स्वामींकडे मागत होतो. यामध्ये स्वामींनी आमच्या खूप साऱ्या परीक्षा बघितल्या, असे खूप सारे अडचणी आल्या. हॉस्पिटलला गेल्यानंतर रिपोर्ट कधीच नॉर्मल येत नव्हते. ज्यावेळेस आपण स्वामींची भक्ती करतो ना स्वामी भक्तांनो, त्यावेळेस असं वाटतं, एक क्षण असा स्वामी आणतात की असं वाटतं की स्वामी नाहीच, कोणी नाही आणि आपल्यासोबत जे घडतंय ते चुकीचं घडतंय आणि आपण ही सेवा करू नये अशी मनस्थिती एक वेळेस अशी येते. ती म्हणजे ज्यावेळेस अशी मनस्थिती येते ना त्यावेळेस खरंच सर्वांनी समजून घ्यायचं की स्वामींची आपली परीक्षा चालू आहे, स्वामी आपली परीक्षा बघत आहे, माझ्यावरती किती विश्वास आहे हा स्वामी आपल्या भक्तांकडे बघत असतात. आपण भक्ती करतो त्या भक्तीची परीक्षा नक्की घेतली जाते. त्यावेळेस आमची परीक्षा ही चालू होती, पण आम्ही दोघंही असं होतो ना की डगमगुलच नाही. स्वामींवरती पूर्ण काही सोपून दिलं होतं, स्वामींवरती पूर्ण विश्वास होता. स्वामी जे काही करणार आहात ते तुम्ही करणार आहात, आमच्या जीवनाचे सूत्रधार तुम्हीच आहात आणि एक दिवस एकदम विश्वास आहे की तुम्ही जे अशक्य आहे ते शक्य करून दाखवणार आहेत. माझी पत्नी रोज माझ्या मुलाला रुद्राचं तीर्थ त्याचबरोबर तारक मंत्राचं तीर्थ देत होती. आणि त्यानंतर आम्ही काय करायचो, दर म्हणजे 4-5 महिने झाले की चेकअपला जायचो आणि चेकअप करायचो की रिपोर्ट नॉर्मल येतात की काय काय, पण रिपोर्ट मात्र नॉर्मल येत नव्हते. जेव्हा असं वाटायचं की ह्या महिन्यामध्ये होईल आणि रिपोर्ट नॉर्मल येतील असं खूप आम्ही आशेने आणि विश्वासाने जायचो, पण जेव्हा रिपोर्ट नॉर्मल येत नव्हते त्यावेळेस असं वाटायचं की खरंच स्वामी काय करताय, पण म्हटलं नाही, स्वामींवर तर विश्वास आहे, स्वामी करणारच. असे जवळपास तब्बल 5 वर्ष स्वामी भक्तांना गेलो, जी नाही ती सेवा केली, जे नाही ते तोडगे केले आणि आज 5 वर्षानंतर आम्ही जेव्हा पुन्हा एकदा चेकअप केलं तर या चेकअपमध्ये तुम्हाला सांगतो पूर्णपणे रिपोर्ट हे नॉर्मल आले. जे अशक्य होतं ते शक्य स्वामींनी खरंच करून दाखवलं. स्वामी आमच्या विश्वासाला जागले, त्यांना जागावं लागलं. माझ्या बाळाच्या आयुष्यामध्ये हे नॉर्मल आयुष्य नव्हतं, पण हे फक्त स्वामी सेवेने आणि आमचा स्वामींवरचा विश्वास जो होता त्या विश्वासामुळे हे शक्य झालं आहे. स्वामी भक्तांना तुम्हाला खोटं नाही सांगत, हे प्रत्येक गोष्ट खरी आहे आणि स्वामींनी आमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा चमत्कार हा घडवलेला आहे. स्वामी भक्तांनो, प्रत्येक स्वामी भक्तांनी मनापासून स्वामींची सेवा करत राहा. एक दिवस नक्की तुमच्या मनासारखं स्वामी करणार म्हणजे करणार, असा आम्हाला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.